गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार, आपण आता या ठिकाणी सरकोली येथे आलेलो आहोत. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये विठ्ठल परिवाराची भूमिका काय असली पाहिजे यासाठी या ठिकाणी विठ्ठल परिवारातील नेते कल्याणराव काळे, भगीरथदादा भालके, युवराज पाटील, ॲडव्होकेट गणेश पाटील यांच्या समर्थकांनी या ठिकाणी बैठक बोलवलेली आहे. या बैठकीत जो निर्णय होईल त्याच उमेदवाराला आपलं पाठबळ देण्याचा निर्णय विठ्ठल परिवार घेणार असल्याची माहिती मिळत आहे. आपण आता या सरकोली या ठिकाणी काही लोकांशी संवाद साधत आहोत. विठ्ठल परिवारातील नेते मंडळी जसं आपलं मनोगत व्यक्त करून समर्थकांच्या भावना जाणून घेणार आहेत, तसंच समर्थकांच्याही काय भावना आहेत या ठिकाणी आपण जाणून घेतोय. काय सांगाल, इथं मोहोळ विधानसभा मतदारसंघासाठी आज या ठिकाणी बैठक बोलवण्यात आलेली आहे. या ठिकाणी भगीरथदादा भालके, कल्याणराव काळे, युवराज पाटील, गणेश पाटील हे मार्गदर्शन करणार आहेत. मोहोळ विधानसभा मतदारसंघात सतरा गावं समाविष्ट आहेत आपल्या पंढरपूर तालुक्यातील. काय तुम्हाला काय वाटते या मतदारसंघात?
या मतदारसंघातले सतरा गावाचे कल्याणराव काळे किंवा विठ्ठल परिवाराचे नेते आमचे हे काय सांगतील तेच होणार. ह्यात काय कुठलाही बदल होणार नाही किंवा काय होणार नाही.
या ठिकाणी सध्या मोहोळ विधानसभा मतदारसंघातून विद्यमान आमदार यशवंत माने हे महायुतीच्या माध्यमातून मैदानात उतरतील असं म्हटलं जात आहे. याच वेळेला राजू खरे, त्यानंतर महाविकास आघाडीकडून इच्छुक असलेले रॉकी बंगाळे यासारखे काही नावं चर्चेत आहेत. अशा वेळी विठ्ठल परिवाराचं पाठबळ कोणाला मिळेल असं वाटतं?
नाही, आम्ही नेत्यांना सांगाल तो आधीच ऐकणार. आता आमचे विचार बैठक बोलले, त्यात जो निर्णय देतील कल्याणराव काळे साहेब, विठ्ठल परिवाराचे नेते आणि भगीरथ दादा, युवराज पाटील, गणेश पाटील ही सांगेल तोच कार्यकर्ता काम करणार.
नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये या सतरा गावातून मोहोळमध्ये समाविष्ट मताधिक्य महाविकास आघाडीच्या लोकसभेच्या उमेदवार खासदार प्रणिती शिंदे यांना मिळालेलं होतं. त्यावेळेला मोठी भूमिका या विठ्ठल परिवाराने बजावलेली होती.
आज या ठिकाणी पुन्हा विठ्ठल परिवार एकत्र येतोय. महा लोकसभेप्रमाणे याही वेळेला विठ्ठल परिवार एकजुटीने उभा राहून महाविकास आघाडीच्या पाठीशी राहील वाटतं?
नाही, हे तर कसं आहे आता म्हणता, खासदारकीचा विषय हा वेगळा होता. आमदारकी कसं आहे, ही जे एकदम जवळचं नातं आहे आमदारकीमध्ये. आमदारकडे जाणं, काम करून काय घेणं किंवा नेत्याकडून कुठलं तर आमदाराचं काम करणं. खासदार काय, खासदार कुठला प्रत्येक व्यक्ती त्या मत खासदारापर्यंत पोचत नाही. कसं आहे, खासदारकीचा विषय वेगळा आणि आमदारकीचा विषय वेगळा. आमदारकीला ही विठ्ठल परिवार जी ठरेल तीच होणार आणि जे विठ्ठल परिवार ज्याला साथ देणार तो आमदार होणार.
अशी या ठिकाणी चर्चा होणार आहे, विचारविनिमय होणार आहे. या परिवाराचे नेते कल्याणराव काळे, भगीरथदादा भालके, युवराज पाटील, गणेश पाटील हे या ठिकाणी आपलं मार्गदर्शन करणार आहेत, तर समर्थकांच्या जाण भावनाही जाणून घेणार आहेत. काय वाटतं या ठिकाणी भविष्यात कुठल्या आमदाराच्या पाठीशी आपण राहाल असं वाटतं?
आमचं नेतं जिकडं असतील तिकडं आम्ही जाणार ठामपणे.
आणि यशवंत
एटल परिवार जे काय ठरवल, जे कोणाला सपोर्ट करा म्हणतील त्याला आम्ही सपोर्ट करणार.
यशवंत
काय नाही, आमच्या परिवाराची जे काय होईल बैठकीत जे ठरल आम्ही त्यांना रोखठोक पाठिंबा देणार आहे.
म्हणजे पक्ष बघून या परिवार बैठकीत निर्णय होईल असं वाटतं.
नाही नाही, एटल परिवार जे काय.
आमचा विठ्ठल परिवारात जे काय ठरलं, आता जी चर्चा आमची भरवली आहे मीटिंग, त्यात काय ठरेल ते आम्ही त्यांना पाठिंबा देईल.
विठ्ठल परिवारातील या ग्रामस्थांच्या या समर्थकांच्या भावना आपण जाणून घेतोय. काय सांगताल विठ्ठल परिवार? आज या ठिकाणी विठ्ठल परिवाराची बैठक होती. विठ्ठल परिवाराचे ज्येष्ठ नेते कल्याणराव काळे, भगीरथदादा भालके, युवराज पाटील, गणेश पाटील हे उपस्थित राहणार आहेत. या विधानसभा निवडणुकीमध्ये विठ्ठल परिवाराची भूमिका महत्त्वाची असणार आहे. मोहोळ विधानसभा मतदारसंघातून कुणाला आमदार करायचं हे सतरा गावातील या विठ्ठल परिवाराचे समर्थक देखील तितक्याच ताकदीने ठरवणार आहेत. काय सांगाल, आज काय भूमिका घेतली जावी असं वाटतं परिवाराकडून?
विठ्ठल परिवारात भगीरथ दादा, युवराज पाटील, कल्याण काळे, गणेशदादा जी काय भूमिका घेतील त्यांच्या माग पूर्णपणे सहमत आहे.
लोकसभा निवडणुकीच्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी विठ्ठल परिवाराने ह्या सतरा गावात महत्त्वाची भूमिका बजावलेली होती. या सतरा गावातून खासदार प्रणिती शिंदेंना आधिक्य मिळालं होतं, त्यात या परिवाराची सुद्धा भूमिका तितकीच महत्त्वाची होती. आता विधानसभा निवडणुकीत देखील हा परिवार अतिशय केंद्रबिंदू ठरणार आहे. अशा वेळी विठ्ठल परिवाराने कुणाच्या पाठीमागे गेलं पाहिजे, कुठल्या पक्षाच्या पाठीमागे गेलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं एक ज्येष्ठ या परिवारातील म्हणून?
आम्ही भगीरथ भालके आणि जरांगे पाटील ही काय सांगेल तीच आम्ही ऐकणार सगळं.
जे जरांगे पाटील आणि भगीरथ भालके जे सांगतील तेच तुम्ही करा.
हा हा ते घ्यायला मत टाका, त्याला टाकणार.
आता आता या ठिकाणी यशवंत तात्या माने असं सांगताना दिसून येत आहेत की अनेक विकास कामं केली आहेत, खूप मोठ्या प्रमाणामध्ये मी या सरकोलीसाठी निधी आणला आहे.
आणलं आहे, बरं.
अशा वेळी त्या निधीची उतराई म्हणून त्यांना विठ्ठल परिवाराने पाठबळ द्यावं असं तुम्हाला वाटतं का?
बरं. विठ्ठल परिवार आता ठरवलं तीच आम्ही ते करणार आहे, निर्णय घेणार आहे आम्ही.
याच्यामध्ये पक्ष महत्त्वाचा ठरेल असं तुम्हाला वाटतं?
नाही नाही, जे विठ्ठल परिवाराची जी नेते काय सांगतील त्यात आम्ही सहकार्य क म्हणजे त्यात आम्ही सहकार्य करणार आहे.
या सतरा गावामध्ये विठ्ठल परिवाराने तितक्याच ताकदीने एक महत्त्वाची भूमिका लोकसभा निवडणुकीत बजावलेली आहे. स्वर्गीय भारतनाना भालके यांच्या निध निधनानंतर भारतनाना जरी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार होते तरी चारही मतदारसंघात भारतनाना भालके यांचा वचक होता, अशी एक भावना विठ्ठल परिवाराची आहे. कुठं कुठलंही काम नडलं भारतनानांनी फोन या विठ्ठल परिवाराला आमदार म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून कुठलाही उपलब्ध झालेला नाही. अशा वेळी या मोहोळ मतदारसंघामध्ये विठ्ठल परिवाराला तितक्याच ताकदीनं पाठबळ देणारा आमदार असावा असं तुम्हाला वाटतं का, आणि तो कोण असावा?
आम्ही काय नेता आमची सांगेल तीच आम्ही ऐकणार. भगीर भगीर दादा आहे.
याच्यात पक्ष वगैरे महत्त्वाचा ठरेल,
काय सु आम्हाला काय सुद्धा नाही. त्यांनी ज्या पक्षाला टाक म्हणेल त्या पक्षामागं आम्ही जाणार.
पण लोकसभा निवडणुकीवेळेला तर आपण भरभरून साथ दिली होती काँग्रेसला,
आम्हाला मतं टाका म्हणजे प्रणितीताई शिंदेला आम्ही टाकली भगीर दादानं.
म्हणजे दादांनी जे सांगाल तेच.
भगीर ते आम्ही ऐकणार.
या सतरा गावामध्ये विठ्ठल परिवाराची ताकद मोठी आहे. भीमा परिवार देखील विठ्ठल परिवाराला जोडलेला आहे. स्वर्गीय भारतनानांच्या निधनानंतर भीमा परिवाराच्या नेत्यांनी भगीरथ भालके यांना आम्ही पाठबळ देऊ, साथ देऊ अशी भूमिका घेतलेली होती. आता पांडुरंग प ह्या सतरा गावामध्ये भीमा परिवार आणि विठ्ठल परिवार एकत्र मिळून काय भूमिका घ्यावी असं तुम्हाला वाटतं?
जे दादा सांगतील, भगीरथ दादा, ते आमच्या गावातले जे ग्रामस्थ आहेत, सगळे लोक आहेत, दादा जे सांगतील तेच पूर्व दिशा आमच्या.
आणि आपण जसं विठ्ठल परिवारातील या स मोहोळ विधानसभा मतदारसंघात समाविष्ट असलेल्या सतरा गावातील गावगाड्यातील अतिशय उत्स्फूर्तपणे या बैठकीसाठी आलेल्या ग्रामस्थांच्या समर्थकांच्या प्रतिक्रिया घेतलेत. तसंच विठ्ठल परिवारातील गावगाड्यातील नेते विठ्ठलचे माजी संचालक राजाभाऊ बाबर आपल्याबरोबर आहेत.
स्वर्गीय आमदार भारतनाना असतील, हे सग कायमच विठ्ठल आणि भीमा परिवार हा एकत्रच काम केला आहे सहकार क्षेत्रामध्ये. काही पक्षाच्या अडचणी असतील एकमेकाला, परंतु परिवार म्हणून ते कायमच एक राहिलेत. आणि राहिला प्रश्न हा सतरा गावाचा, तर सतरा गावामध्ये जसे चेअरमन साहेब आता बघा म्हणाले की जसे भारतनानी जो आदेश देईल त्यावेळेस भारतनानी सांगितले बाबा आपल्याला राष्ट्रवादीचं काम करायचं आहे. त्यावेळेस यशवंत तात्या माने आम उमेदवार होते आणि त्यांना भारतनाच्या ह्याच्यामुळं त्यांना आम्ही सात आठ हजार मताचा लीड दिलेला आहे. आणि आत्ताची जी सतरा गावाची जी भूमिका आहे, हा विठ्ठल परिवारामध्ये आमचे आमदारकीसाठी एकच उमेदवार आहेत सर्वांचे मिळून, भले कल्याणराव काळे असतील, युवराजदादा असतील, गणेश पाटील असतील, ह्या सर्वांमध्ये आमचे भगीरथदादा भालके यांना महाविकास आघाडीतून आम्ही उमेदवारी मागितलेली आहे. आणि त्यांनी आता कालच्या लोकसभेला कोणीही नेता महाविकास आघाडीबरोबर नव्हता, पंढरपूर मंगळवेढ्यात बी कोण नव्हता, मातबर नेते तिकडे होते, माढा मतदारसंघात बी मातबर नेते तिकडे होते. त्यावेळेस फक्त आणि फक्त एकट्या भगीरथदादा भालके यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा प्रचार केला आहे. माढ्यात पण केला आहे धैर्यशील दादा ह्यांचा, भैयांचा, आणि इकडं प्रणितीताईचा पण दादानीच केला. त्यामुळं महाविकास आघाडीने पवारसाहेब असतील, शिंदेसाहेब असतील, ठाकरे साहेब असतील, यांनी भगीरथदादाचा विचार करावा.
आता कोणीही येतील, आता आ, राजकारणाचं थोडंफार खालीवर होतं आहे, परंतु ज्यांनी ज्यावेळेस अडचणीत पक्ष अडचणीत होता त्यावेळेस दादांनी मदत केलेली आहे भगीरथ दादांनी, त्यावेळेस त्यांचा उमेदवार म्हणून त्यांनी शंभर टक्के विचार करावा, हीच आमची भूमिका आहे. आणि ह्या सतरा राहिला सतरा गावाचा विषय तर जो विठ्ठल परिवार एकत्रित आहे, कायमच एकत्रित आहे, त्यांनी जो निर्णय घेईल तोच मान्य राहील. भगीरथदादा सांगतील, कल्याणराव काळे सांगतील किंवा युवराजदादा, गणेशदादा हे सगळे सांगतील तेच निर्णय होणार आहे. तर.